या संत वचनानुसार आत्ताच आपण भजन आणि त्याच्या विविध चाली ऐकून सर्व श्रोते एकदम आनंदमय वातावरण झालेलं आहे. स्वर्गीय बाबूजी आव्हाड यांनी 1965मध्ये अर्थात 60 वर्षापूर्वी पार्थ विद्या प्रसारक मंडळाची स्थापना केली आणि गोरगरिबांच्या मुलांना, ऊसतोड मजुरांच्या मुलांना शिक्षणाची गंगोत्री त्यांच्या घरोघरी नेऊन पोहोचली. आज या संस्थेला 60 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्तानं आम्ही संस्थेचा हिरक महोत्सव वर्ष साजरा करत आहोत आणि या हिरक व महोत्सवी वर्षानिमित्त शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक असे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेत आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आषाढी एकादशीचा आता पावन पर्व सुरू होत आहे. त्यानिमित्तानं पाथर्डी परिसरात जे संकीर्तन सेवेमध्ये टाळांच्या माध्यमातून सेवा करणारी जी टाळकरी मंडळी आहे यांचा आमच्या संस्थेच्या वतीनं यथोचित सन्मान व्हावा या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. हा कार्यक्रम किंवा हा सन्मान सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे असे श्री क्षेत्र येळेश्वर देवस्थानांचे महंत हरिभक्तपरायण रामगिरी महाराज व्यासपीठावर उपस्थित आहेत. तसेच ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे असे जनता दल सेक्युलरचे प्रदेश सरचिटणीस सन्माननीय भगवानरावजी बांगर साहेब मंचावर उपस्थित आहेत. तसेच संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय अभयरावजी आव्हाड साहेब, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुरेशरावजी आव्हाड साहेब, याशिवाय हरिभक्तपरायण कांताबापू देवडे पाटील, हरिभक्तपरायण भापकर महाराज, हरिभक्तपरायण तांदळे महाराज, हरिभक्तपरायण सोळशे महाराज या सर्वांचं मी पार्थ परिसराच्या, पार्थ कुटुंबाच्या वतीनं स्वागत करतो. याशिवाय सन्माननीय राजेंद्र देवडे साहेब, आप्पासाहेब मोरे, राधाकिशन सबलस या सर्वांचं आणि टाळकरी वृंदाचं पुन्हा एकदा पार्थ परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि या सुंदर अशा कार्यक्रमाचं मनोगत व्यक्त करण्यासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय चौरे सरांना आमंत्रित करतो.
नमस्कार. पार्थ विद्या प्रसारक मंडळाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित पाथर्डी परिसरामधील टाळकरी वृंदांचा सन्मान सोहळा, या सन्मान सोहळ्याचे अध्यक्ष माननीय भगवानरावजी बांगर साहेब यांच्या शुभहस्ते हा सोहळा संपन्न होत आहे. असे आपले सगळ्यांचे श्रद्धास्थान हबप महंत रामगिरी महाराज, श्री क्षेत्र येळेश्वर संस्थान येळी, तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले माननीय हबप कांताबापू देवडे महाराज, गायनाचार्य मोहन देवडे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या संस्थेचे अध्यक्ष माननीय अभयरावजी आव्हाड साहेब, तसेच आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट सुरेशरावजी आव्हाड साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले माननीय पत्रकार राजेंद्रजी देवडे साहेब, उपस्थित सर्व गणमान्य, नामोल्लेख मी थोडासा टाळतो वेळेअभावी, सर्व व्यासपीठावरील बसलेले सर्व आदरणीय, सन्माननीय, वंदनीय आणि समोर उपस्थित असलेले तेवढेच तोलामोलाचे सर्व टाळकरी बंधूंना, वारकरी बंधूंना मी महाविद्यालयाच्या वतीने सप्रेम नमस्कार करतो आणि आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. आता सरांनी सांगितलं की या संस्थेला स्थापना करून 60 वर्षे पूर्ण झालेली आहे आणि ज्यावेळेस 60 वर्षे पूर्ण होतात, आपल्याकडे अशी एक थोडी सांस्कृतिक परंपरा आहे की 25 वर्ष झाल्यानंतर रौप्य महोत्सव, 50 वर्ष झाल्यानंतर सुवर्ण महोत्सव आणि 60 वर्ष झाल्यानंतर हिरक महोत्सव. तर हे 60 वर्ष आपल्या संस्थेनं पूर्ण केलेले आहेत, याचा आपल्या सर्वांना अभिमान आहे. कोणत्याही संस्थेने 60 वर्ष आपल्या यशाची अत्यंत यशस्वीपणे पूर्ण करणं त्या संस्थेसाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट असते. तशीच आम्हाला सुद्धा आहे, आपल्याला सुद्धा आहे. आपल्याला माहिती आहे की 1965 मध्ये स्वर्गवासी बाबूजी आव्हाड यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत या पाथर्डी सारख्या ठिकाणी उच्च शिक्षणासाठी पार्थ विद्या प्रसारक मंडळ नावाच्या संस्थेची स्थापना केली. खरं तर या संस्थेचा उद्देश होता की इथल्या तळागाळातल्या शेतमजुरांच्या, ऊसतोड कामगारांच्या, दीन दलित गरिबांच्या विद्यार्थ्यांना, मुलांना उच्च शिक्षणाची सोय निर्माण व्हावी आणि हे फार क्रांतिकारी पाऊल होतं. त्यावेळेस नगर दक्षिणमध्ये फक्त जनता कॉलेजच पहिलं कॉलेज होतं की जे डिग्रीची सोय निर्माण करणार होतं. नगर जिल्ह्यामधले हे चौथं कॉलेज त्यावेळेस. आपण कल्पना करू शकतो की हा किती क्रांतिकारी निर्णय होता. त्या माध्यमातून या पाथर्डी परिसरामधील अनेक विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेता आलं, शिकता आलं, त्यांचे संसार उभे झाले, त्यांना सन्मानानं जगता आलं, त्यांची कुटुंब मार्गी लागली. या सगळ्यांचं श्रेय मी स्वर्गवासी मामांना देतो आणि त्यांच्या प्रतिमेस वंदन करतो.
आज या हिरक महोत्सवी वर्षाच्या निमित्तानं आपण वर्षभर विविध कार्यक्रम करत आहोत. साधारणतः महिन्याला एक दोन एक दोन कार्यक्रम आम्ही घेत आहोत. आतापर्यंत आपण या हिरक महोत्सवी वर्षाचा उपक्रमाचा भाग म्हणून आतापर्यंत आपण या संस्थेमधून जेवढे सेवानिवृत्त झालेले शिक्षकेतर कर्मचारी होते त्यांचा आपण सत्कार केला एकदा. त्यानंतर या संस्थेमधून जेवढे शिक्षक कर्मचारी रिटायर झाले त्यांचा एकदा सत्कार केला आपण. त्यानंतर एकदा आपण पाथर्डी तालुक्यातील कवींचं एक कवी संमेलन आयोजित केलेलं होतं. त्याचबरोबर आपण या महाविद्यालयातून शिक्षण घेऊन बाहेर पडलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा, माजी विद्यार्थ्यांचा मेळावा सुद्धा या निमित्तानं आपण आयोजित केलेला होता. असे विविध कार्यक्रम आपण आयोजित करत आहोत. आज त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आपण हे टाळकरी वृंदांचा किंवा टाळकरी बंधूंचा सन्मान सोहळा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आता टाळकऱ्यांची जी भूमिका आहे किंवा महत्त्व आहे, आपल्याला माहिती आहे की नवधा भक्तीमध्ये ज्या नऊ भक्तीचे प्रकार सांगितलेले आहेत त्याच्यामध्ये श्रवण, कीर्तन, स्मरण, अर्चन किंवा पादसेवन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन असे एक नऊ प्रकार सांगितले. त्याच्यामध्ये कीर्तन नावाची जो भक्तीचा प्रकार आहे त्याच्यामध्ये तीन अत्यंत महत्त्वाच्या भूमिका असतात. एक असती टाळकरांची, दुसरी असती विनयकरांची, कदाचित माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती त्याच्यामधलं, आणि एक मृदंगाची. मृदंगांची थोडीशी लिमिटेड एक दोन माणसं असतात, विनेकरी एक जण असतो, पण टाळकऱ्यांची थोडी संख्या जास्त असते. आणि आतापर्यंत थोडीशी टाळकरी पाठीमागच असतात, फारसा काही कुठं नामोल्लेख होत नाही. आमच्या साहेबांच्या डोक्यामध्ये हा विचार आला की ह्या टाळकरी मंडळींना आपण एकदा सन्मानित करूया. किंवा आतापर्यंत सगळ्यांचा सन्मान होतो, पण हे टाळकरी मंडळीकडे फारसं कोणाचं समाजाचं म्हणा, प्रेक्षकाचं म्हणा किंवा जे भक्त आहेत त्यांचंही फारसं लक्ष जात नाही. त्याच्यामुळं आपण प्रथम हा प्रयोग करू आणि जेवढे शक्य होईल तेवढ्या या परिसरामधील या टाळकऱ्यांचा सन्मान करण्याचा प्रयत्न करू. सरांनी सांगितलं की आषाढी एकादशीचं अत्यंत पावन पर्व चालू आहे. अनेक दिंड्या पंढरीकडे मार्गस्थ होत आहेत. त्याचबरोबर या दिंड्या मार्गस्थ होत होत असताना आपल्याकडं तुकाराम महाराजांचा एक अभंग आहे, त्याच्यामध्ये टाळकऱ्यांचं महत्त्व वर्णन करत असताना टाळकऱ्यांना, टाळाला विठ्ठल म्हटले. विठ्ठल.
आणि कल्पना करा की जो विठ्ठलच गळ्यात घालतो, टाळ म्हणजे विठ्ठल आहे आणि तो तुमच्या गळ्यामध्ये आहे. तर ज्यांच्या गळ्यामध्येच विठ्ठल आहे अशा सन्माननीय व्यक्तींना इथं आम्हाला बोलावता आलं किंवा त्यांचा सन्मान आम्हाला करता येतोय, ही आमचं आम्ही भाग्य समजतो. या सोहळ्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय व्यक्तींचा मी पुन्हा एकदा महाविद्यालयाच्या वतीने, संस्थेच्या वतीने सन्मान, स्वागत करतो. आणि दुसरी एक भूमिका की या निमित्ताने, या कार्यक्रमाच्या निमित्तानं थोडी समाजामधील इतर लोकांना सुद्धा प्रेरणा मिळेल. टाळकऱ्यांचा बी ज्यावेळेस सन्मान होईल किंवा टाळकरी लोकांचा बी इथं त्यांचा सत्कार होईल, त्यावेळेस समाजामधील जी नवीन पिढी त्यांना सुद्धा कुठेतरी असं वाटेल की नाही, आपणही खांद्यावर टाळ घेऊन थोडंसं उभं राहिलं पाहिजे. नाहीतर काय होऊ लागलं आता की तरुण पिढीचं आपल्याला माहिती आहे, कीर्तनामध्ये उभं राहण्यापेक्षा ही पिढी डीजे समोर जास्त उभी राहते. तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने थोडीशी त्या पिढीला सुद्धा प्रेरणा मिळावी, हाच या कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश आहे. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचं, प्रमुख पाहुण्यांचं, अध्यक्षांचं आणि आपल्या सर्वांचं मी महाविद्यालयाच्या वतीने स्वागत करतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. पार्थ विद्या प्रसारक मंडळाच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त आजचा हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, असं म्हणतात की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. सरांनी आताच उल्लेख केला चौरे सरांनी की टाळकरी हा थोडा दुर्लक्षित घटक आहे, पण सर तसा नाही असं मला वाटतं की निश्चितच टाळकरी म्हणून जन्माला यायचं याला कुठंतरी पूर्वजन्माचं संचित लागतं आणि टाळकऱ्यांचा सन्मान करणं याच्यासाठी 7 जन्माचं एक संचय असतं, पुण्य संचय. ते संचय जिथं असतं तिथंच हे साधू संत येत असतात. या प्रसंगी आपण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हरिभक्तपरायण रामगिरी महाराज यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होत आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत आणि सत्कार समारंभ या ठिकाणी होत आहे. मी सर्वप्रथम विनंती करतो पार्थ विद्या प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष यांना की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी हरिभक्तपरायण रामगिरी महाराज, मठाधिपती, येळेश्वर संस्थान येळी यांचं स्वागत, यांचा सत्कार आपण या ठिकाणी करावा.